तुमच्या घरातलं लहान बाळ आहे ना, खाण्यासाठी अगदी भयानक चिडचिड करत आहे, अंग बारीक होत चाललंय. डॉक्टरला दाखवलं, प्रत्येक वेळेस सजेशन घेतलं, सगळ्यांना विचारलं की नेमका हा काय प्रकार, एक्सपिरियन्स घेतला, परंतु काही कारणास्तव इतक्या गोष्टी केल्या परंतु बाळ काय अंग धरत नाही. घरात खायला तर भरपूर आहे, आपण सगळ्या प्रकारे त्याला चारण्याचा, खाऊ घालण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते बालक ग्रहण करत नाही. मित्रांनो, जर एखाद्या लेकराच्या अंगावरती काळा चट्टा जन्मताच असेल तर जन्मखून म्हणली जाते. ते आपले पित्र असतात. मग ते जे पित्र असतात ते अशा प्रकारे अतृप्तीकरण झालेले असतात आणि आपल्याकडे आलेले असतात. त्यामुळं या पित्रांना तृप्त करायचं आहे, पिंडदान जो असतो तो विधी करायचा आहे. त्यानंतर जर ते बालक नावकरी असेल तर त्या पित्राचा जो प्रथम नाव असेल त्याचा अक्षर सर्वप्रथम लावायचं आहे आणि ज्या दिवशी आपण पितृजीव घालतो त्या दिवशी त्या बाळाला नवीन वस्त्र द्यायचे आहे. अशा प्रकारे बालक जे आहे तुमचं ते अंग धरेल आणि आपल्या पित्रांची शांती आपल्या घरात, आपल्या वास्तूत असणं आवश्यक आहे. ओमकार.